कधी वाटलंय का की एका मैत्रिणीच्या मदतीने हजारो वर्षांपूर्वी सुरू झालेलं एक व्रत आजही लाखो महिलांच्या जीवनात सुख, प्रेम आणि समतोल घेऊन येतं? हिमालय कन्या पार्वतीला तिच्या वडिलांनी एका राक्षसाशी विवाह लावून द्यायचं ठरवलं. पण तिच्या हृदयात महादेवांशिवाय कोणीच नव्हतं. तेव्हा तिच्या सखीने तिचा हात धरला आणि म्हणाली, पार्वती, तुझं मन जिथे आहे तिथेच तुझं भविष्य आहे. चल, आपण जंगलात जाऊ आणि तू तुझ्या इच्छेसाठी तपश्चर्या कर. आणि मग हिरव्यागार जंगलात पार्वतीने अन्न पाणी काहीही न घेता कठोर उपवास करून महादेवांची साधना सुरू केली. तिची श्रद्धा पाहून महादेव प्रसन्न झाले आणि तिला वचन दिलं, हे पार्वती, आता तूच माझी अर्धांगिनी होशील. त्या दिवसापासून हरतालिका व्रत सुरू झालं. विवाहित स्त्रिया पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. कुमारिका मुली उत्तम पतिप्राप्तीसाठी हे व्रत करतात. हरतालिकेच्या दिवशी स्त्रिया निर्जल उपवास करतात आणि गौरी शंकराची पूजा करतात. ही फक्त पूजा नाही, तर श्रद्धा, मैत्री आणि निष्ठेचं प्रतीक आहे. आजच्या तणावग्रस्त धावपळीच्या जीवनात या व्रतातून आपल्याला दोन मोठे धडे मिळतात, निष्ठा आणि संयम. ध्येय कितीही कठीण असलं तरी श्रद्धा ठेवली तर यश मिळतंच. एक खरी मैत्री, एक खरी साथ आपलं आयुष्य बदलू शकते. हरतालिका आपल्याला शिकवते की सुखी संसार आणि मनाशांती फक्त धार्मिक विधींमध्ये नाही, तर विश्वास, निष्ठा आणि प्रेमामध्ये आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आजच्या जीवनातही या प्राचीन परंपरेतून शिकण्यासारखं खूप काही आहे, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अशा कथा आपल्याला फक्त इतिहास नाही, तर आजचं जीवन समजून घेण्यासाठी मार्ग दाखवतात.